आज ना मी तिळाचे मऊसूत लाडू तयार केले आहे. तर मग त्यामुळे काय आहे की लहान मुलं ते मोठी माणसं अगदी सहज खाऊ शकतील. आणि ह्यामध्ये मी एक फ्लेवर ॲड केला आहे, त्यामुळे हे लाडू ना खूप जास्त छान लागतात. तुम्ही नक्की ह्या पद्धतीने लाडू करून बघा आणि अगदी पटकन होतात, पाक करायची गरज नाही. तर नमस्कार मैत्रिणींनो, Geetas Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. इथे मी हे 1/4 किलो गावरान तीळ घेतले. आता आपल्याला हे तीळ जे आहे ना ते अगदी लो फ्लेमवर भाजून घ्यायचे आहे. तीळ जे असतात ना ते बघा चपटे असतात, पण जेव्हा ते भाजले जातात ना तेव्हा ते असे टम्म फुगतात. तर त्याच्यावरनं पण आपण ओळखू शकतो की आपले तीळ भाजले गेले. आणि दुसरं म्हणजे जेव्हा ते भाजत येतात ना तेव्हा त्याचा हळूहळू असा सुगंध निघायला लागतो, म्हणजे तिळाचा वास यायला लागतो. म्हणजे पण ही पण एक खूण आहे की आपले तीळ आता भाजत आलेले आहे. तर आता इथे मी हे तीळ चांगले भाजून घेते आणि अगदी सोपे, ह्याच्यामध्ये पाक वगैरे करायची काही झंझट नाही. बघा पाक केला की तो लाडू वळताना पटपट पटपट हाताला चटके देत वळावे लागतात आणि मग तो घट्ट झाला की पुन्हा मग ते गॅसवर गरम करा, पण ह्याच्यामध्ये तसं काही नाही आहे. तर आता इथे माझे तीळ भाजून झालेले आहे. मी एका प्लेटमध्ये ते काढून घेतले आणि थोडेसे असे पसरवून घेते, म्हणजे ते पटकन थंड होतील. आता ह्याच्यानंतर आपण शेंगदाणे भाजून घेऊया. तर इथे मी आता जे शेंगदाणे घेतले आहेत ना ते हे 50 ग्रॅम शेंगदाणे आणि अगदी 1/3 कप एवढे शेंगदाणे आहेत आपले, कपाने मोजाल तर. तर ते आता मी चांगले भाजून घेते. आता शेंगदाणे पण ना भाजताना मध्यम आचेवर भाजायचे आणि मध्ये मध्ये ना असा पाण्याचा शिडकाव द्यायचा, म्हणजे काय होतं की शेंगदाणे आतपर्यंत चांगले भाजले जातात आणि ना भाजता भाजता जे सालं आहे ना असं मध्ये मध्ये पाणी मारल्याने ना निघायला लागतात, म्हणजे सालं काढायला आपल्याला त्रास होत नाही की पटकन ते थोडेसे असे चोळले की सालं वेगळी होतात. बघा आत्ताच ते भाजतानाच ते सेपरेट व्हायला लागले. तर मी आता हे एका काढून घेते टॉवेलवर आणि काय करणार मी त्या टॉवेलवर आहे ना असे चोळून चोळून घेणार, म्हणजे ती गरम गरम असतानाच असं केलं ना की ते सालं पटकन निघून येतात. तर आता मी असं 2-3 वेळा करते आणि हे पाण्याने भाजल्यामुळे ना ती सालं ऑलरेडी लूज झालेली असतात आणि बघा असं 2-3 वेळा चोळलं ना की लगेचच ते सालं मोकळी होतात, म्हणजे खूप वेळ पण करावं लागत नाही. तर आता बघा बऱ्यापैकी म्हणजे सालं इथे सगळी निघाली आहे आणि जी सालं आहे ती त्या टॉवेलला चिटकून बसली, कारण आपण गरम गरम घातल्यामुळे थोडासा तिकडे ओलावा निर्माण झाला आणि ती सालं सगळं त्याला चिटकून बसली. तर मी आता हा जो झारा आहे ना आपण तळतो त्याच्यातनं ती थोडीशी अशी म्हणजे हलवून घ्यायची, म्हणजे ती सालं ती खाली पडतात. आता इथे आपण हे जे शेंगदाणे आहे ना त्याची जाड अशी भरड करायची आहे. आता समजा कोणाला असं अगदीच मऊ पाहिजे, म्हणजे दातात अडकायला नको, तर त्यांनी पूड केली तरी चालेल, पण मला थोडंसं ते भरड हवी होती, म्हणजे तो लाडू दिसायला पण छान दिसतो. तर मी आता इथे करून घेतलं आहे. तर आपण हे आता बाजूला ठेवूया. आता हे जे तीळ आहेत ना त्यातले 1 टेबलस्पून तीळ मी बाजूला काढते, कारण मग ते आपण शेवटी मिक्स करणार आहे. आणि इथे गूळ घेतला आहे, ते गूळ हे माझं जवळजवळ पाव किलो गूळ आहे आणि कपाने मोजाल तर 1.75 कप एवढं गूळ भरतं. तर आपण मिक्सरमधून काढताना आधी सुरुवातीला तीळ घालायचं, गूळ घालायचं, पुन्हा थोडे तीळ घालायचं, गूळ घालायचं, असं करून ते घालायचं. आणि मी अर्धं मिश्रण घातलं आणि जी वेलची पूड आहे ना ती पण थोडीशी अर्धीच त्याच्यामध्ये घातली आहे. वेलची पूड मी 1 चमचा घेतली याच्यासाठी, पण ती अर्धी अर्धी करून मग मी दळून घेणार, वाटून, सॉरी दळून नाही वाटून घेणार आहे. तर इथे बघा असं जाडसर गूळ आणि छान ते तीळ एकसारखे मिक्स झालेले आहेत. ते इतकं पटकन मिक्सरमध्ये काम होतं. तर मी आता हे पुन्हा प्लेटमध्ये काढते आणि जे राहिलेलं आहे ते मी अशाच पद्धतीने आधी तीळ आणि मग गूळ घालून ते वाटून घेणार आहे. आणि इथे आता मी तेही झाले आहेत वाटून. आता इथे हे शेंगदाणे मिक्स करून घेते. त्याच्यानंतर आपण जे तीळ आहेत मगाशी बाजूला ठेवलेले ते तीळ पण घातले. त्या तिळामुळे ना ते लाडू छान दिसतात, असे वर वर ते तीळ दिसतात लाडू वळले की. आणि आता ह्याच्यामध्ये एक फ्लेवर मी तुम्हाला म्हटलेलं ॲड करणार आहे. तर ह्याच्यामध्ये ना मी नाही, सुरुवातीला आता मी ना ते वळून येण्यासाठी ना चांगले असे असे वळले जातात, पण एकदम कोरडे वाटायला नको म्हणून मी ते जवळजवळ 2 टेबलस्पून तूप घातलेलं आहे. आणि इथे फ्लेवर मी आता इथे गुलाब पाकळ्या घेतल्यात, पण लक्षात ठेवा ह्या ज्या गुलाब पाकळ्या आहे ना त्या तुम्ही वाण्याच्या दुकानातनं न घेता जे आयुर्वेदिक दुकान असतं त्यांच्याकडनं ह्या गुलाब पाकळ्या घ्या, कारण त्यांच्या त्या गुलाबाच्या पाकळ्यांना इतका गुलाबाचा छान वास असतो ना की तुमच्या त्या लाडवाला पण आता गुलाबाचा फ्लेवर येतो आणि खाताना एवढं छान लागतं ना. तुम्ही नक्की गुलाब पाकळ्या घालून, तुम्ही अजूनही जास्त घालू शकता. तर त्यामुळे त्या खाताना असं गुलाबाचं हे चव येते. मी एका दुकानामध्ये ना असं ती चिक्की बघितलेली अशी, तर त्यामुळे तिळाची त्याच्यामध्ये गुलाब पाकळ्या होतात. तर म्हटलं की आपण ना लाडू करताना त्याच्यात घालून बघूया. आता मी इथे काय केलं, सगळं चांगलं मिक्स केलं आणि एक छोटीशी अशी वाटी घेतली, म्हणजे त्या साईजनेच मी घेऊन ते लाडू वळणार आहे. त्यामुळे काय होतील, आपले लाडू एकसारखे होतील. म्हणून आता बघा किती सहज वळले जातात. म्हणजे आपण जो पाक करतो तेव्हा ते लाडू पटपट पटपट वळायला लागतात आणि हातालाही चटके बसतात. आणि मग समजा वळता वळता ते घट्ट झालं तर पुन्हा गरम करा. ह्याच्यामध्ये तशी कटकट नाही आणि लाडू चवीलाही खूप छान लागतात. पाकाचे लाडू कधी कधी दातात पण अडकून बसतात, पण हे लाडू दातात अडकून बसत नाही आणि अगदी तोंडामध्ये ना हे लाडू विरघळतात. तर तुम्ही नक्की हे लाडू गुलाब पाकळ्या घालून करून बघा, कारण तुम्हाला नक्की आवडतील हे मी खात्रीने सांगते. तर इथे मी आता अशा प्रकारे दुसरा पण लाडू वळून घेतला आणि मी सगळे लाडू इथे वळून घेतले आहेत. आणि जवळजवळ एवढ्या माझे जे पाव किलो मी घेतलं होतं त्याच्यामध्ये माझे या मी जो आकार घेतला लाडवांचा त्याच्यामध्ये 28 माझे लाडू तयार झाले आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीने हे लाडू करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका की तुम्हाला त्या गुलाब पाकळ्यांचा स्वाद येतो आहे की नाही, की ते छान असे गुलाबाच्या फ्लेवरचे लागतात. तर आवडले असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.